नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्माच्या मान्यतेनुसार श्रीकृष्ण जन्माष्टमीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. श्री हरिविष्णूंचे 18वे अवतार प्रभू श्रीकृष्ण आहे आणि कृष्णाच्या जन्माच्या दिवशी गोकुळाष्टमी साजरी केली जाते. श्रीकृष्णाबद्दल सांगायचे झाले तर त्यांनी आपल्या भूतलावर म्हणजेच पृथ्वीवर एक साधारण माणसाचा जन्म घेतला आणि श्रीकृष्णाचा जन्म हा धर्माचे रक्षण करण्यासाठी झाला आहे. त्यामुळे श्रीकृष्ण जन्माष्टमीला अनन्यसाधारण महत्त्व देण्यात आलेले आहे. भारतामध्ये हजारो वर्षापासून गोकुळाष्टमी हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. गोकुळाष्टमी वेगवेगळ्या भागांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने श्रीकृष्णांचे पूजन करून ही साजरी केली जाते. भक्तिभावाने श्रीकृष्णांना पूजा केली जाते. कृष्णाच्या मूर्तीला दही दुधाचा अभिषेक घातला जातो. कृष्णाचा जन्म दिवस श्रावण महिन्यात वैद्य अष्टमीला मध्यरात्री रोहिणी नक्षत्रावर मथुरेवर कंसाच्या बंदिशाळेत झाला, म्हणून त्या दिवशी आनंदोत्सव साजरा करण्यासाठी प्रथा आहे. अष्टमीच्या दिवशी काही लोक व्रत सुद्धा करतात. या दिवशी एक भक्त राहून पांढऱ्या तिळाचा कल्प अंगाला लावून स्नान करतात. व्रताचा संकल्प करून देवघर फूल पाकळ्यांनी सुशोभित करतात व त्यांना स्नानी देवकीचे सुतिकारगृह स्थापन करतात. अशी गोकुळाष्टमी ही साजरी केली जाते. कृष्ण मूर्तीला स्नान करतात व बाजूला यशोदा व तिची नवजात कन्या वसुदेव नंद यांच्या मूर्ती देखील बसवतात. सप्तमीच्या मध्यरात्री सुधीरभूत होऊन संकल्प करतात व सहपरिवार कृष्णांची पूजा करतात. अष्टमीच्या दिवशी देवालाही फराळ नैवेद्य दाखवतात. गोपाळ म्हणजेच कायद्याचे पालन करणाऱ्या कृष्णाच्या या जन्मोत्सवाच्या निमित्ताने काल्याचा प्रसाद केला जातो. यामध्ये काला म्हणजे एकत्र मिळवणे, पोहे, ज्वारीच्या लाह्या, लिंबू व आंब्याचे लोणचे, दही, भिजवलेली डाळ यासारखे फळांचा समावेश करून कालाचा हा प्रसाद केला जातो. तर फार हा एक प्रिय असा सण आहे. असे मानले जाते की श्रीकृष्ण व त्यांचे संगवाडी मिळून यमुनेच्या तीरावर काला तयार करत असतात व वाटून खात असतात. त्या पद्धतीने आपल्याला ही श्रीकृष्ण जन्माष्टमी आहे तर ती साजरी करायची आहे. तर अष्टमीच्या दिवशी त्या मुलाबाळांची प्रगती व्हावी, आपल्या मुलाबाळांना श्रीकृष्णासारखी बुद्धी मिळावी, एवढं त्यांना आयुष्य मिळावं, त्यासाठी प्रत्येक आई आपल्या मुलासाठी हा उपवास करत असते. हा उपवास रात्री आपल्याला 12 वाजता सोडायचा असतो. तर प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी हा उपवास करायचा आहे. तर आपल्याला सकाळीच घरात या झाडाचे एक पान आणून हा उपाय जो आहे तो करायचा आहे. किती कठीणातील कठीण इच्छा आपली पूर्ण होईल, 7 पिढ्यांचे दारिद्र्य संपेल, त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय कसा करायचा आहे, कधी करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे. स्नान करताना थोडंसं तीळ टाकून, गंगाजल टाकून आणि थोडंसं आपल्याला दूध टाकून आंघोळ करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला नित्यकर्म आपले आटपून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर बघा आपल्याला हा उपाय सकाळी 12च्या आतमध्ये करायचा आहे. सकाळी देवपूजा वगैरे करा. श्रीकृष्णांची बाळकृष्णांची मूर्ती असेल तर त्याला अभिषेक घाला. तर अभिषेक हा दही पंचामृताने दुधाने आपल्याला घालायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला बघा काय करायचं आहे. हे सर्व झाल्यानंतर आपल्याला हा उपाय जो करायचा आहे तर आपल्याला झाडामध्ये म्हणजे आपल्या झाडं वनस्पतीमध्ये हे एक अतिशय पवित्र असं झाड आहे, ते म्हणजे तुळशीचं झाड. तर हे तुळशीच्या झाडाचं पान जे आहे तर ते आपल्याला लागणार आहे. तर ते आपल्याला श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी तोडता येणार नाही, त्यासाठी आपल्याला ते आदल्या दिवशी तोडून आणायचं आहे किंवा विकत आणायचं आहे किंवा तुळशीपाशी खाली चांगले पानं पडलेले असेल तर ते घेतलं तरी चालेल. भगवान विष्णूंना माता लक्ष्मीला तुळस ही अतिशय प्रिय आहे, त्यामुळे तुम्ही हे तुळशीच्या पानाचा उपाय नक्की करा. तर हे पान आणल्यानंतर स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. धुवून घेतल्यानंतर आपल्याला कुंकू पाण्यामध्ये मिक्स करून आपल्याला काय करायचं आहे, आपली जी काही इच्छा आहे तर ती दोन शब्दामध्ये आपल्याला त्या पानावर लिहायची आहे. आणि त्या पानावर लिहिल्यानंतर आपल्याला एक डिश घ्यायची आहे. डिशमध्ये स्वस्तिक काढून त्याखाली थोडेसे तांदूळ ठेवून हे आपल्याला श्रीकृष्णांची म्हणजे बाळकृष्णांची मूर्ती आहे त्यासमोर ही डिश ठेवायची आहे. हा उपाय करण्या अगोदर आपल्याला देवपूजा केल्यानंतर आपल्या देवघरामध्ये दिवा, धूप, दीप, अगरबत्ती सर्व प्रज्वलित करून घ्यायचं आहे. तिथे ठेवल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ओम नमो भगवते वासुदेवा नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर आपल्याला महालक्ष्मी अष्टकम, आपल्याला व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. होईल तेवढी आपल्याला बाळकृष्णांची सेवा करायची आहे. आणि त्यानंतर हे पान आपल्याला दिवस रात्र बाळकृष्णांच्या मूर्तीसमोरच ठेवायचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, त्या पानावर आपल्याला 11 दाणे जे काय आपण खाली तांदूळ टाकलेले आहे तर ते तांदूळ आपल्याला 11 दाणे आणि हे पान आपल्याला घ्यायचं आहे आणि एक लाल कपडा घ्यायचा आहे. त्यामध्ये ही पोटली करून आपल्याला आपल्या घराच्या वरती बांधायचं आहे आणि आपल्या जी काही इच्छा आहे तर ती पूर्ण होईपर्यंत हे आपल्याला तिथेच ठेवायचं आहे. आणि इच्छा पूर्ण झाल्यानंतर ही पोटली आपल्याला सोडून वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यायची आहे. तर असा हा उपाय प्रत्येक आईने नक्की करा. संध्याकाळी आपल्याला सकाळीच आपल्याला घरामध्ये हे एक झाडाचे पान आणायचं आहे. सकाळी 12 वाजण्याच्या आत हा उपाय करायचा आहे. 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल आणि किती कठीणातील कठीण इच्छा पूर्ण व्हायला तुमची मदत होईल. तुमची कोणतीही इच्छा असो ती फक्त 2 शब्दांमध्ये आपल्याला त्यावर लिहायची आहे. अशा प्रकारे हा उपाय आपल्याला कसा करायचा याबद्दलची थोडक्यात माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.